हा व्हिडिओ 17 सप्टेंबरचा दुपारचा बनवलेला आहे. यामध्ये जी काही माहिती तुम्हाला देणार आहे ती लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकण्याचा प्रयत्न करा. आज पूर्ण डिटेल्स तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. दसरासुद्धा काढण्यासाठी काही महिलांचे सुद्धा फोन आले होते, त्यांच्यासाठी सुद्धा एक स्पेशल पॅराग्राफ बनवला आहे, कधी काढता येईल किंवा काही वेळ वगैरे आहे का. तर बघा, एक एक टप्पा आपण पूर्ण करूयात. मित्रांनो, आजची परिस्थिती आपण जर पाहिलं तर वाशिमच्या या भागामध्ये पाऊस सध्या सक्रिय आहे. परिस्थिती अजूनही म्हणावी अशी थांबलेली नाही आहे. बऱ्याच ठिकाणी तो पाऊस पडतो आहे. ओल्या दुष्काळाकडे नाही म्हटलं तरी आता शिक्कामोर्तब झालेला आहे. राज्यातल्या काही भागांमध्ये जसं की आपण पाहतोय थोडेफार भाग राहिलेत, पैठण परिसरामध्ये, रोहिलागड पट्टा देखील, वैजापूर आणि काही मोजक्या भागांबरोबरच हा असलेला नंदुरबार पट्टा, शहादा पट्टा, धुळ्याचा काही साक्रीपाशी काही 2-4 भाग आहेत. यांना एक विनंती आहे, तुमच्याकडे पर्जन्यमान किंवा पर्जन्य छायेचा जो काही रडार बनलेला आहे तो अजूनही 4-5 दिवस संपत नाहीये. त्यामुळे तुम्हाला तारखा बदलून जर दिल्या असल्या किंवा माझा अंदाज तिथे चुकला जरी म्हटलं तरी मला त्याच्यामध्ये राग येत नाहीये. पण तुम्ही आता विनाकारण वाट बघू नका, तुम्हाला वाट बघायची आहे. 25 आणि 30च्या पावसामध्येच तुमचं समाधान होईल. तोपर्यंत काने कोपरे होत होत 40% 50% भागाला तो घेणारच आहे. आजची संध्याकाळ आणि 19ची संध्याकाळ तुम्हाला 17 आणि 19 तारीख ही दिलेली आहे, पण हे 2-3 दिवसात तुमचा भाग कव्हर होईल. पण हा 100% कव्हर होणार नाहीये, त्यासाठी आपल्याला 25-30चा देखील पाऊस हा बघावाच लागणार आहे. आता वळूयात महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये. 17 तारखेचा विचार केला तर रात्रीसुद्धा हे जे काही भाग आहेत पुणे, सातारा, सांगली इथे वातावरण शांत आहे. एवढंही शांत नाहीये जे की तुम्हाला पाऊस येणार नाही असं काही नाही, इथे पण येणार आहे. नंतर लातूर, परभणी, नांदेड, जालन्यामध्ये काही दक्षिण भागात चालू आहे, जिंतूर, शिरोळ वगैरे परिसरामध्ये, इकडे पुसद, डिग्रज परिसरामध्ये सुद्धा आता सध्या काही ठिकाणी चालू आहे. पण आता 18 तारीख जी आहे हा जो काही पिवळा सर्कल मी केलेला आहे, ह्या पिवळ्या सर्कलमध्ये जे काही पुणे परिसर आहे, रायगड आहे, मुळशी, अकोले जे काही भाग आहे, संगमनेरचा, नाशिक वगैरे पट्टा, हा जो काही चांदवड वगैरे जो काही भाग आहे ना, इथले बरेचसे फोन येऊ लागलेले, येवला, चांदवड, देवळा, दिंडोरी, सिन्नर वगैरे. तुम्हाला कमीत कमी 18 आणि 19 हा मला वाटतं याच्यामध्ये भागच नाही राहिला पाहिजे अशी परिस्थिती आपल्या भागातली आहे. त्यामुळे ह्या 2 दिवसात तुमचं कव्हरअप होईल. आज माझ्या हिशोबाने तुम्हाला 17 तारखेला गरमीची लेवल रेकॉर्ड ब्रेक देखील ठरली असेल ह्या मालेगाव, येवला, देवळा, नगर, नांदगाव वगैरे भागामध्ये. पण येणारी 18 तारीख ही सुद्धा तुम्हाला शेगाव, पाथर्डी, माढा म्हणजे उद्याच्या तारखेला सुद्धा पाऊस चांगला आहे. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मध्यरात्री हा पाऊस इकडे लातूर वगैरे निश्चितच आहे. भागव्याप्ती 80% आणि 90% नाही आहे, भागव्याप्ती तीच राहणार आहे 70 आणि 60%. त्यानंतर 19 तारखेबद्दल जर बघितलं पुन्हा हा जो काही निळा सर्कल आहे नंदुरबार, शिंदखेडा, पारोळा, जळगाव वगैरे.